अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मखमलाबादमधील सिद्धार्थनगर येथील रस्ता व सभागृहाचा प्रश्न प्रलंबित होता. पैलवान वाळू काकड यांनी नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्याकडे पाठपुरावा करून तेथील रस्ता काँक्रिटीकरण व सभागृह या कामाचे दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आमदार राहुल ढिकले तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास नारायण वाघ व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास नारायण काकड यांनी पुष्पहार अर्पण करून पूजन केले.
महिन्यापूर्वी बसलो होतो ते मी खरं तर 50 लाख रुपये काढून ठेवले होते, परंतु वाळू आप्पा आले आणि भांडायला लागले. म्हटलं अहो 3च कोटी, मला बाकी ठिकाणी पण नाशिक रोडला, जेल रोडला, फुलेनगरला तिथे कामं द्यायची आहेत. तुम्ही सगळ्यात जर मखमलाबादला 3 कोटीपैकी 1-1.5 कोटी पडावं लागलं तर कसं होईल? मला नाही, मला माहीत नाही, मला मखमलाबादला पाहिजे. आणि त्याच्यामुळे मखमलाबादला 1 कोटी रुपये आपण मंजूर केलेत. आणि जसं आपल्या मोरे साहेबांनी सांगितलं, कुणालजींनी, की निधी पडला कमी पडला, भाऊ मी एकदा काम हातात घेतलं तर निधी पडू देत नाही, कारण माझं फक्त शरीरच मोठं नाही तर मन पण तेवढं मोठं आहे. त्याच्यामुळे त्यांचं काही टेन्शन घेऊ नका, करायचं तर व्यवस्थितच करतो, नाही मी त्या भानगडीतच पडत नाही. आणि त्याच्यामुळे आमचा स्वप्नील लोढाने जो आहे तो आपल्याच समाजाचा आहे, एक चांगला मुलगा आहे, लहानपणापासून मी त्याला बघतो आणि त्यांनी पण चांगले चांगले कामं केलेत, बरेचसे कामं सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी पूर्ण केलेत. आणि तुम्ही म्हणाल तुम्हाला पाहिजे तसं विहार आपण इथं बांधून घेऊ आणि त्याच्यामुळे निधीची वगैरे टेन्शन घेऊ नका. फक्त जो निधी लागेल कमी पडणारा तो मला या 15 दिवसात सांगा, नाही तर निवडणूक लागल्यावर म्हणाल निधी पाहिजे, मी देऊ कुठून? आणि त्याच्यामुळे जे काही आहे ते आत्ता होणं गरजेचं आहे.
भूमिपूजनास उपस्थित आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले व उपस्थित मान्यवरांचा सिद्धार्थनगर येथील नागरिकांकडून शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मखमलाबाद ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष विष्णू काकड, पैलवान वाळू काकड, नारायण वाघ, सुभाष तिडके, बापू पिंगळे, माजी नगरसेविका सुनीता पिंगळे, ज्ञानेश्वर काकड, ज्ञानेश्वर पिंगळे, भंते धम्मरक्षित आदी व्यासपीठावरती उपस्थित होते. आता लवकरच या रस्त्याचे व सभागृहाचे काम पूर्ण होणार असून स्थानिक नागरिकांना त्याचा लाभ घेता येणार आहे. नाशिक पूर्व विधानसभेचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण व सभागृह या कामाची सुरुवात केल्यामुळे नागरिकांकडून आमदार राहुल ढिकले यांच्या कार्याचा जयघोष होत आहे.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, भंतेजींच्या पावन उपस्थितीत हा संपन्न होतो आहे. सभागृह आणि काँक्रिटीकरण असं दोन्ही 1 कोटी रुपयाचं काम आपल्या सर्वांना त्याचा लाभ मिळणार आहे.
नारायण अण्णांनी सांगितलं की राहुल भाऊंचं जे काम आहे, सर्वच आपल्या नाशिक पूर्वमध्ये मोठ्या प्रमाणात कामं आहेत, परंतु विशेष मखमलाबादवर त्यांचं प्रेम आहे आणि आपणही त्या प्रेमाची परतफेड करायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आपणही त्यामध्ये कुचराई करता कामा नये.
सभागृहाचे भूमिपूजनाचे उद्घाटक नाशिक पूर्वचे आमदार राहुलभाऊ ढिकले, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू भगिनी, अनेक दिवसापासूनची मागणी होती माझ्या बंधू भगिनींची की हा सभागृह झाला पाहिजे आणि आज या ठिकाणी आपले नाशिक पूर्वचे आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी या सभागृहासाठी 1 कोटी निधी देऊन आज ती इच्छा पूर्ण केली. तसेच आमचे शांताराम भाऊ साळवे हेही नेहमी मला सांगत असायची की ताई, हा सभागृह झाला पाहिजे, पण आज ते आपल्यातून निघून गेले. परंतु आज मी त्यांनाही श्रद्धांजली अर्पण करते आणि आज त्यांची इच्छा ह्या ठिकाणी पूर्ण झाली अशी मी सर्वांना सांगते.
म्हणजे राहुल भाऊचं काम सांगायची काही तुम्हाला गरज नाही. नाशिक पूर्वमध्ये म्हणजे एवढ्यात तर कुठं 50 लाख, कुठं कोटी, कुठं 1.5 कोटी. आता परत मला वाटतं आडगावला पण भाऊ काही उद्घाटन उद्या परवा ना, असे अनेक कामं भाऊंनी केले आणि आता मग यांनी खंत बोलून दाखवली. खरं म्हणजे महेंद्राला माहिती आहे, दिवे साहेब महापौर असताना आपला मागं प्रस्ताव पण होता, कर्डकताई पण आपल्याला पैसे देत होती, पण काही कारणास्तव ते झालं नाही. पण असो, उशिरा का होईना भाऊनी 50 लाख रुपये देऊन सिद्धार्थनगर सामाजिक सभागृह आपल्या इथं होणार आहे आणि त्याचा लाभ सगळ्या मुलांना, आपल्या सगळ्या नातेवाईकांना आणि सगळ्यांना होणार आहे, सगळ्या वस्तीला होणार आहे. मी भाऊंचं आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी मखमलाबाद सिद्धार्थनगर येथील रस्ते काँक्रिटीकरण आणि सिद्धार्थनगर येथे सामाजिक सभागृह बांधणीच्या कामानिमित्ताने या ठिकाणी नाशिक पूर्वचे कर्तव्यदक्ष आमदार आयुष्यमान राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून सुमारे 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला. त्याचा भूमिपूजनाच्या सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी सिद्धार्थनगर तसा मखमलाबादवासी या सर्व लोक जमले होते आणि राहुल भाऊ यांच्या प्रयत्नातून हा 1 कोटी रुपयाचा निधी हा सामाजिक सभागृह बांधण्यासाठी हा उपलब्ध करून देण्यात आला. त्यानिमित्ताने मी सिद्धार्थनगर वासियांतर्फे आपले नाशिक पूर्वचे कर्तव्यदक्ष आमदार राहुलजी ढिकले यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
यावेळी अजित ताडगे, भरत काकड, सिद्धार्थ मित्रमंडळाचे नेमिनाथ जाधव, अक्षय मोरे, नितीन दोंदे, सुजित जाधव, राजेंद्र गवारे, अनिल साळवे, सुनील साळवे, गणेश साळवे, अशोक साळवे, महेंद्र साळवे, वैभव साळवे, अमोल मोरे व मखमलाबाद परिसरातील नागरिक, सिद्धार्थनगर येथील सर्व भीमसैनिक तसेच महिला व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.